पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर नांदेड पुणे गाडी क्रमांक सतरा सहाशे तीस या नांदेडहून पुणे येथे जाणाऱ्या एक्सप्रेस रेल्वेतून प्रवास करणारा बावन्न वर्षीय इसम रेल्वे स्टेशनवर एकोणतीस मे रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास नांदेड पुणे रेल्वेतून पडल्यामुळे गंभीर जखमी झाला. रेल्वे पोलीसचे जी आर पीचे परसराम सूर्यवंशी, आर पी एफचे विश्वनाथ गायकवाड यांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे एकोणतीस मे रोजी नांदेड पुणे गाडी क्रमांक सतरा सहाशे तीसने प्रवास करणाऱ्या ब्रिजमोहन गिरधारलाल व्यास वय बावन्न वर्ष राहणार new Maruti Nagar last bus stop Kotha Peth Rangareddy colony Hyderabad हे या रेल्वेने प्रवास करत असताना सेलू रेल्वे स्टेशनवर पडल्यामुळे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती कळताच रेल्वे जी आर पीचे परसराम सूर्यवंशी, आर पी एफचे विश्वनाथ गायकवाड यांनी गणेश गात यांच्या रुग्णवाहिकेतून तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. ब्रिजमोहन व्यास हे गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना पुढील उपचारार्थ परभणी येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शुक्रवार तीस मे रोजी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून छातीच्या आठ फासळ्या, मांडी आणि खांद्याचे हाड तुटले असून इतर ठिकाणी देखील जबर मार लागल्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सोबत असलेल्या नातेवाईकांनी नातेवाईकांनी बोलताना स्पष्ट केले. दरम्यान प्रवाशाची मोठी रक्कम लंपास. नांदेड पुणे एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या ब्रिजमोहन व्यास सेलू रेल्वे स्टेशनवर पडल्यानंतर गंभीर जखमी झाले. ते शुद्धीवर असल्यामुळे सोबत असलेली मोठी रक्कम मात्र त्यांना आढळून न आल्याने शुक्रवारी त्यांनी नातेवाईकांना सांगितले. नेमकी किती रक्कम त्याच्याजवळ होती हे मात्र समजू शकले नाही. Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. Narayani matching centre, Mondha, Selu.